बसवर ट्रक आल्यामुळे शिवशाही कोसळली. आझाद हिंदचे मदतकार्य, 33 प्रवासी सुखरूप. आज सकाळी 11 वाजेच्या दरम्यान मलकापूर डेपोची गाडी MH 06 3561 Malkapur संभाजीनगरसाठी 33 प्रवासी घेऊन निघाली होती. मोताळाजवळील परडा फाट्याजवळील वळणावर ट्रक बसवर आल्यामुळे प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शिवशाही रस्त्याच्या कडेला कोसळली. दरम्यान चिखल असल्यामुळे ब्रेकही लागले नाही. कडेला मोठे झाड असल्यामुळे प्रवासी सुखरूप वाचले. घटनेची माहिती मिळताच आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी घटनास्थळाला भेट दिली. वाहक RR Karangale यांनाही किरकोळ इजा झाली. पोलीस, परिसरातील नागरिक तथा आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांनी वेळेवर मदत कार्य केल्यामुळे जीवितहानी टळली. प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली. चालक SN Borde व वाहक RR Karangale सदर शिवशाही बसवर सेवेत कार्यरत होते. किरकोळ दुखापत झालेल्या जखमी प्रवाशांना जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा या ठिकाणी उपचारार्थ भरती केलंय. अद्यापही मलकापूर डेपोचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर पोहोचलेले नाहीत.
ट्रक अंगावर आले आणि थोडं ब्रेक मारलं, वल्ल्या पावसामुळं गाडी खाली वळण्यात आली आणि गाडी रोडच्या खाली गेली.
सुखरूप आहेत सर्व प्रवासी?
हो, सर्व सुखरूप आहेत.
किती प्रवासी होते?
मार लागले, 33 प्रवासी होते, 27 होते. दोघं जण दवाखान्यात नेले.
अच्छा, कुठून कोणत्या डेपोची गाडी आहे?
मलकापूर.
मलकापूर.
यांच्या.